कोल्हापूर जिल्ह्यातील बिद्री इथल्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पाचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडलं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सुमारे एकशे अडतीस कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या या प्रकल्पामुळे ऊस शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल, तर देशाच्या इंधन धोरणाला हातभार लागणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मौनीनगर बिद्री येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ अध्यक्षस्थानी होते, तर माजी मंत्री सतेज पाटील, बजरंग अण्णा देसाई, संजयबाबा घाटगे, कारखान्याचे chairman K P Patil, vice chairman Manoj Farakate आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. कारखान्याच्या दोन हजार सतरा अठराच्या वार्षिक सभेत प्रतिदिन साठ हजार लिटर क्षमतेच्या इथेनॉल प्रकल्पास मंजुरी मिळाली होती. सुमारे एकशे अडतीस कोटी रुपयांच्या खर्चातून साकारलेला हा प्रकल्प आता प्रत्यक्ष उत्पादनात आला आहे. गतवर्षी चाचणी हंगाम यशस्वी झाला होता. ऊस शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, पर्यावरणपूरक इंधन तयार व्हावं आणि परकीय चलनाची बचत व्हावी या हेतूने इथेनॉल प्रकल्पाला चालना देण्यात आली आहे. इथेनॉल हे स्वच्छ इंधन असून त्याचा वापर केल्याने हरितगृह वायू उत्सर्जनातही घट होते. मोलॅसेसचा योग्य वापर, साखर उद्योगाला नफा, पर्यावरण संरक्षण आणि शेतकऱ्यांच्या हिताचा चौफेर विचार करून हा प्रकल्प साकारण्यात आला असल्याचं चेअरमन के पी पाटील यांनी सांगितलं.